आणि संध्याकाळी अनिता टांगरी मैदान तिथे शिवसेनेची तयारी सभा होणार हा कार्यक्रम मी यापूर्वी जाहीर केला त्याच्यामुळे त्याच्यात मी मुली काही जाहीर करता नाही पण आम्हाला असं वाटत की बावीस तारखेला अयोध्ये मध्ये जे राम मंदिराचं लोकार्पण होणार आहे आणि प्रभू रामचंद्र अर्थात म्हणजे रामचंद्र म्हणजे ते कधी एकटे नसतात त्यांच्याबरोबर आपण सियाराम म्हणतो आणि राम लक्ष्मण सीता आणि प्राण प्रतिष्ठा आहे आत्ताच्या पिढीला कदाचित लक्षात नसेल पण ज्याप्रमाणे अयोध्येमध्ये राम मंदिराच्या वरती बाबरी कशी बांधली गेली होती तसंच सोमनाथचं मंदिर सुद्धा अनेकदा त्याचा विरोध केला होता सरदार वल्लभभाई पटेल यांनी पुराचा तेव्हा घेतला निधन देण्याचं निधन झालं होतं महत्वाचा मुद्दा असा आहे की सोमनाथ मंदिर त्याचं लोकार्पण आणि काल प्रतिष्ठा त्यावेळेला देशाच्या राष्ट्रपतींना आमंत्रित केले गेले हो। डॉक्टर राजेंद्र प्रसाद आणि त्यांच्या हस्ते प्राण प्रतिष्ठा झालेली कारण मी ते था आधी म्हटलं की मी केवळ प्रभू श्री रामचंद्र सीतामाई यांच्या मंदिराची प्राण प्रतिष्ठा म्हणजे त्यांची प्राणप्रतिष्ठा नाही तर जो वर्षानुर्चा या चालला होता ज्याला अंतिमता सर्वोच्च न्यायालयामध्ये न्याय मिळाला म्हणजेच देशाच्या प्राणप्रतिष्ठेच्या असतील प्राण त्या ही पोक्षण आहे आणि त्याला राष्ट्रपतींना सुद्धा आमंत्रित करावं अशी आमची मागणी आहे ते करतील न करतील हा त्यांचा प्रश्न आहे आम्ही मात्र आज आपल्या माध्यमातून बावीस तारखेला आम्ही तानाम मंदिरात जाणार आहोत आणि गोदावरीला जे आरती करणार आहोत त्याच्यासाठी माननीय राष्ट्रपती महोदया मुरगुजी यांना आमंत्रित करतो आहोत हे आमंत्रण आपल्या माध्यमातून तर आम्ही देतोच आहोत मात्र आमचे खासदार जाऊन अगदी आहे आमंत्रण देतील आणि आमची अशी ग्रामीण इच्छा आहे की हा एवढा मोठा प्रसंग आहे तिथे या देशाला राष्ट्रपती देखील आहे आणि त्यांची सुद्धा महत्वाची भूमिका जशी त्यावेळेला डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी निभावली किंवा त्यांना बोलवण्यात आलं तसं राष्ट्रपतीला सेट बोलावं बोलवलं असेल तरी त्यांनी तो त्यांचा विषय आहे कारण शंकराचार्य सुद्धा बोलवलेला आहे आणि त्याच्यावरती शंकराचार्यांच्या प्रतिक्रिया सुद्धा सर्वजण ऐकतात आम्ही मात्र याच्यात कोणतंही राजकारण न आणता आम्ही जो काही कार्यक्रम नाशिकला करतो आहोत त्याच्यामध्ये राष्ट्रपती महोदयाने आज आपल्या माध्यमातून एक जाहीर आमंत्रण केलं आहोत विचार आमंत्रण तुला आमच्याकडनं त्यांना जाईल आणि त्यांनी तिथे यावं हे आमची प्रामाणिक इच्छा आहे आने वाली बावीस जनवरी को अयोध्या में अयोध्या में राम मंदिर का लोकार्पण होने जा रहा है और उसी दिन मैंने जैसे पहले जाहिर किया था कि हम मतलब शिवसेना शिवसेना नासिक भी आएंगे और नासिक में काराराम मंदिर जो तो है वहां जाकर गुरु रामचंद्र सीतामारायण का दर्शन करेंगे और उसी शाम जो गोदावरी नदी है वहां से कुछ महीने चार पांच मिनट पर दूरी पर है तो वहां जाकर हम शाम को आरती करेंगे और हम चाहते हैं है सिर्फ रामल्ला की पूजा नहीं हैल्ला है। या सीतामाई की प्राण प्रतिष्ठा नहीं हमारे देश की अस्मिता की प्राण प्रतिष्ठा होने जा रही है और जैसे सोमनाथ तो मंदिर के बारे में हमने सब सुना है पढ़ा है और गूगल पर भी है उस वक्त के तत्कालीन राष्ट्रपति भवन हम तो चाहते थे या चाहते हैं लोकार्पण राष्ट्रपति जी के द्वारा होना चाहिए लेकिन उसको अलग बातें राजनीति में नहीं जाना चाहता हूँ क्योंकि एक पवित्र क्षण है हम तो दिल से महामहिम राष्ट्रपति मनोदया को आमंत्रित करने जा रहे हैं सरलाई आपके माध्यम से एक आमंत्रित दे रहे और हमारे सांसद हैं और जो मी हा नेता आहेत तो वाहन जातात होतो तिथे आम्हाला भेटतो तसं शंकराचार्य पण आहे पण राष्ट्रपती जसं मी म्हणून हा उल्लेख केला की त्यावेळेला राष्ट्रपतींच्या हस्ते प्राण प्रतिष्ठा केली गेली होती तशी राष्ट्रपतींच्या हस्ते केले व्हावी अशी आम्ही आमची मागणी आहे आणि तिकडनं ते केल्यानंतर ते नाशिकही होऊ शकतात पण राष्ट्रपती जसं शंकराचार्यानं बोलवलं तर शंकराचार्यांचा आता आपण तोच आहे की आम्ही फक्त काळ्या बाजवला जाणार कारण जर आपण हिंदू धर्म आणि हिंदूत्व मानत असतो तर त्याचं काम केलं पाहिजे राजकारणी जे लोक आहेत त्यांचे लोक बाजूला बसलं पाहिजे आमची काही हरकत नाहीये आहे बाजूला बसावं आणि हा राष्ट्राचा जर का अस्तित्वचा प्रश्न असेल तर राष्ट्रवादीचा असतो शंकराचार्य

जनतेला माहिती आहे आणि म्हणून मला असं वाटतं की आता यातले जे काही शास्त्रानुसार काही गुस्ते ते मला माहिती नाही <coughs> त्याच्यावर मी बोलू नये कारण काही जणांना सवय असते की माहिती असं तरी फोरून बोलायचं तसा मी तरी नाहीये जर शंकराचार्याने काही त्याच्यामध्ये शास्त्राप्रमाणे गुस्टे उपस्थित केले असतील तर ते तिथल्या न्यासाले आणि त्यांचे मालक ते मालक नाही माझं तुम्हाला नाही तार्थ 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 जा दीण दीण दाएं। दाएं की मोदींनी म्हणलं आहे संपूर्ण देशात दिवाळी सणाप्रमाणे हा सोहळा साजरा हवा आपण माझ्यामध्ये त्याच दिवाळी साजरी करायला हरकत नाही पण ती दिवाळी साजरी केल्यानंतर देशाचं जे काही दिवाळी याने त्याच्याबद्दल सुद्धा चर्चा होणं गरजेचं आहे त्याच्यामुळे दिवाळी साजरी जरूर करा कारण राम मंदिर निर्माण होतोय पण राम मंदिराचं निर्माण केल्यानंतर ते दिवाळी वाजलेले गेले दहा वर्षात त्याच्यावर वसिष्ट चर्चा झाली पाहिजे मग ती चार पे चर्चा करा बिस्किट पेट करा प्रसाण करा किंवा पापडा पे करा कशा करा पण चर्चा होऊ नये डोक्यावरती चर्चा करा तुमचा ऑन इसलिए मैंने कहा कि मैं कोई पंडित नहीं हूं मैं तो मैं भक्त जरूर हूं लेकिन देश हूं। नहीं हूं। और हो, तो अंधा अंधा और हूं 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 मैं देश देश का शास्त्र में नहीं जानना चाहता राम मंदिर होना चाहिए मेरे पिताजी की भी इच्छा थी हमारी तरफ की है आपकी भी है और राम मंदिर का निर्माण होने जा रहा है आनंद का क्षण है तो खुशी तो मनानी चाहिए लेकिन शास्त्रों क्या लिखा है और उसके अनुसार कैसे होना चाहिए सलाह मशूरा होनी चाहिए सलाह मशूरा होनी चाहिए और मैं मानता हूं जो भी जिसने किसी ने ये उर्द या तारीफ तय की होगी तो उन्होंने जो पंडित है उनके साथ सलाह मशुरा की होगी अन्यथा शंकराचार्य भी मानते हैं शंकराचार्य मानते हैं उनकी सलाह लेने की आवश्यकता थी और आज भी अगर हो सके तो लेनी चाहिए उससे कभी तो कोई ऐसी बात नहीं है अमजा की होने वाली अगर कोई कच्ची बात करने जा रहे हैं तो सब कुछ अच्छा होना चाहिए खैर वो तो बात की रही दूसरा मैं नहीं जाना चाहता जैसे मैंने कहा मैं कोई पंडित नहीं हूं मैं तो भक्त हूँ और राम मंदिर होने जा रहे हैं दूसरों को तो, दिवाली मनाने नहीं जानी नहीं चाहिए और इसलिए तो हम राम मंदिर में जा रहे हैं शाम को गोदावरी के किनारे पर हम आरती भी कर रहे हैं अः सिर्फ दिवाली मनाने की बात प्रधानमंत्री कर रहे हैं उसके बाद

नक्कीच आणि त्यांचं योगदान मोठं आहे त्याला निसरता येणार नाही त्याच्यामध्ये अनेक अनेकसेवक आता दुर्दैवाने आपल्यामध्ये नाही आहेत पण सुदैवाने जे आपल्यामध्ये आहेत त्यांचा तो गौरव आहे आणि त्या दिस केलं नसतं तर आजचं झालं नसतं कारण आज ते ज्या काही गुंतावती हिंडे लावणारे आहेत ते चलू शकले नसते तरी तेव्हा गुंतावती लागू शकलेली नसते त्याच्यामुळे हिंडे लावायला अनेक येतात पण जेव्हा लढण्याची वेळ असते तेव्हा आपण कुठे होता हा प्रश्न त्याचं उत्तर कोणाकडे नाही आज घेऊ देतो बावीस तारखे होत आहे राम मंदिर सुद्धा आलेलं आहे की राम मंदिर जेव्हा निर्माण होतं त्यावेळेला कोणी न सांगता आम्ही दोन तर इथे आहे आणि मी तर असं म्हणेन त्याचं श्रेय मी घेत नाहीये पण राम मंदिर हा होता थंड वस्त्यामध्ये जेव्हा पडता होता राम मंदिर होणार की नाही तेव्हा शिवसेनेने घोषणा केली होती पहिले आणि शिवतीर्थावरच्या दसरा मेळाव्यामध्ये मी जाहीर केलं होतं की तो नोव्हेंबर महिना होता मी राम अयोध्येला जाणार आणि जाताना शिवजन्मभूमीची माती घेऊन मी राम जन्मभूमीकडे होतो तुम्ही माना अथवा नका मालू पण शिवजन्मभूमीची माती तिकडे घेऊन गेल्यानंतर एका वर्षाच्या आत कोर्टांनी निकाल दिला आणि तो राम मंदिराच्या बाजूने दिला त्याच्यामुळे माझ्या मनात जेव्हा प्रेरणा येईल तेव्हा मी जाणारे नक्की आणि कोणाची खासी मालमत्ता नाही आणि प्रभू रामचंद्र हे सगळ्यांचे त्याच्यासाठी एक प्रतीक म्हणून आम्ही त्याला एक वेगळी पार्श्वभूमी आहे अशा कारणामध्ये जातो आहोत अयोध्येला मी दोनदा गेले मुख्यमंत्री झाल्यावरती सुद्धा नेलो होतो आणि या नंतर सुद्धा एकाच कशाला त्याच्या वेळेला माझ्या मनात येईल त्याच वेळ

अज्ञानी उनका तो उनको शिवसेना का योगदान क्या है मिस्टर फडनवीस एक लॉयर है वकील है लखनऊ में तो स्पेशल कोर्स बना था मांगने के बाद उसके चार्जशीट में सभी आरोपी नाम लिए एक हजारशे जादा आवडी आहे है आहे रेकॉर्ड आहे अडवादी नामगिरी सांगते की काय पंतप्रधान अटलजीचा फोटो कुठे होता तुझा मला चिंता है की राम मंदिरात कामाची गोष्टी असेल का नाही नाही म्हणजे सांगता येत नाही कोणाची मूर्ती लावू शकते कारण का अटल सेतू नाव अटल सेतू पण अटलजींचा फोटोच नाही त्याच्यामुळे दहा मंदिराचं निर्माण करताना निदान एवढी कृपा करा की त्या मंदिरात स्वतःची नावे प्रभूधामचंद्रची मूर्ती लावा नाशिकमध्ये पंतप्रधानांनी युवा पिढीला आवाहन केलेलं आहे की राणीशे म्हणून का फार छान आहे कारण प्रभूधामचंद्र हे दक्षर्याचे उद्धव होते आणि त्यावेळेस सुद्धा त्यांना त्या कौटुंबिक यंत्र वनवासात जावं लागलं आणि वनवासात जाताना सुद्धा ते सहकुटुंब गेले सहकुटुंब गेले आणि सीता झाल्यानंतर रामायण घडलं आणि महत्वाचा मुद्दा आज मी तिथे चाललेला आहे तो कल्याण लोकसभा आहे त्याच्यामध्ये गद्दारांची जी घराणेशाही आहे त्याच्याबद्दल प्रधानमंत्री बोललेच ते ती घराणेशाही चालते का म्हणजे गद्दार असतील ते लोकप्रिय आणि त्यांची घराणेशाही त्यांना प्राणप्रिय

तो बता आम्ही ऐकता ऐकता त्या सगळ्या सूचनावरती आम्ही मला तर सोळा तारखेला एक व्यवस्थित प्रेस कॉन्फरन्स होती घेणार आहोत त्याची सुद्धा माहिती तुम्हाला आजून आम्ही दिली ठीक आहे आणि